नमस्कार भावा बहिणींका, माझे बघा आम्ही भात मारतो. बघा. हे पेंडी आम्ही असे भाताचे बांधून ठेवलेलं आहे बघा. बघा, भाताची पेंडी आम्ही कसे बांधून ठेवलं होते भात कापताना. आणि आमच्याकडे कसा पद्धत माहिती आहे, असे भात कापून जाग्यावरच पेंडी बांधून ठेवायची आणि असं उडिया घालायचं. हे बघा, हे बघा भाताची पेंडी जवळ या, जवळ या, देखो. हे बघा तसा भात आता बघा असे पेंडी ठेवायचे काढून भात मारू. बघा किती मस्त वाटतं ना भात. काम चालू आज भात मारूचा. कसा दरवर्षी आमका उशीर होता भात मारूक, मे महिनो नाही तर एप्रिल महिनो होता भात मारू. त्याचा म्हटलं थंडी पडली हा, थंडी चालू झाली, म्हटलं थंडीत भात मारू बरा वाटता, म्हणून म्हटलं भात मारून घेऊया लवकर. आणि म्हटलं हवा पण सुटली आहे थंडगार, भात वारो वाऱ्यात पण देव बरा पडता. पुढे वा, पुढे वा. बघा असं बाकडा, आम्ही बाकड्यावर भात मारतो बघा. हे बघा बाकडा, बाकड्यावर भात मारतो आम्ही. बाकडा असा आमच्याकडे पारंपरिक पद्धत आहे बाकड्यावर भात मारूची. हे बघा माझे घरवाले भात मारतात बघा भात कसा आता. का संध्याकाळचे पाच वाजून गेले हो आणि काम चालू आमचा. हे बघा, हे बघा गवात ठेवलं मारून. बघा कोणा गवात होय असला तर आमका सांगा, कोणत्या म्हशी गायींका बैलांका गवात. हे बघा ह्या लाकडाचा बाकडा बघा, लाकडी हे खुरत हे बघा, हे बघा खुरत. हे बाकड्याला आम्ही असं भात मारतो. पेंडी बांधून ठेवायचे आणि भात मारायचा बघा. पावसात म्हणजे पाऊस पडताना आमका सगळाच काम जमत नाही, कष्ट पटकन, म्हणून आम्ही ते सोयीस्कर आम्ही भात मारून उ भात मारून म्हणजे भात बाणा असं उडी घालून ठेवतो. हे बघा, हे बघा हे पेंडी आहे भाताची. हे बघा, हे दिसले तुमका? हे बघा हे बघा भात, हे बघा असे पेंडी बांधून आम्ही ठेवतो. हे बघा, हे आमचे सगळे अशी पेंडी बांधना म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते आमका सांगा कमेंट करून. आणि भात आमचा कसा हा आता बघा, पिवळा पिवळा धम्मक. हे बघा, हे बघा भात. कोण कोण भात शेती करता? आमच्याकडे तर कोकणात भात शेतीच असता बघा. बघा किती मस्त वाटतं वातावरण. आता तर थंडीला सुरुवात झाली आहे आणि आता लोकांना थंडीतच भात मारू घेतली आहे. तकडे कोणतरी भात बा बाकडा घेता भात मारू का, ऐकलास हो? तकडे पण कोणतरी भात मारू बाकडा घेता. ते खाली लांबोडे बावडे. हे बघा मी कुळीत पेरलो, कुळीत पेरलो पण तो काय अजून त्या कुळद्याचा काय खरा नाही. कुळद्याची आमच्या प- पेरणी लेट झाली पावसामुळे. हो बघा कुळीत आमचो किती अजून लहान आता बघा. आणि वांडर काय ठेवूनच नाहीत बघा. तर बघा असं पेरलं बघा, वांडर काय ठेवूनच नाहीत कुळीत, केळी नाही ठेवीत, कुळीत नाही. शेतकऱ्यांची लय वांडरापायी ह्या लय हाल झाले आहेत बघा. आणि हे आता बघा हे गाच्यात गा हे बघा केसरा आहेत. हे असं का केसरा नाही, उद्या ह्याच्यावर दांडो मारून झोडून टाकायचा आणि भितर भात मिळतला हे केसरांका. हे बघा अशी आमच्याकडे पेंडी मारून भात साफसफाई करतात बघा. बघा कशी सुंदर असं मस्त वाटतं भात साफ केल्यावर. गिरणीत घाण जाताने पुन्हा असं साफ करायचा आणि उद्या सुपाने घेऊन वारवायचा. बघा बघा हुंदीर गेलो भातात, हुंदीर होतो ऐकलास हो? भात खाय होतो हुंदीर. मग लवकर मारला होता बरा, नाही तर असा सगळं वाट लावल्याने असता हुंदराने. कोणा गवात होया असला, कोण जवळपास व्हिडिओ कोण बघित असला आमचो तर गवात बघा विकूचा. हे बघा ओ गवताची किंमत काय सांगतलास?
अडीच हजार.
अडीच हजार का तीन हजार? अडीच हजार सांगतात. कोणा खंय असला तर सांगा आमका. बघा गवात
नाही मला.
पावसात नाही कापलेला आमचा सगळा स्वच्छ गवत आहे बघा, पांढरा पांढरा शुभ्र. हे बघा, लोकांनी आधी कापल्याने त्यांची गवता कुसली, आमचा पण भात कुसला पहिला, पण नंतर आम्ही मग कापलं, म्हटलं लेट कापूया. आणि भात पण आमचा झाला नाही बघा बरोबर. भात झाला असता ना तर भरपूर झाला असता, पावसामुळे भात झाला नाही. पाऊस लागत राहिलो आणि भात कुसला. हे बघा, असे पेंडे बांधून ठेवले ना मग हे बा मारूक बरा पडता. दरवर्षी आम्ही असंच करतो बघा, पेंडी बांधून ठेवतो, भात कापला का पेंडी बांधून ठेवायचे. नंतर सव्वीस सवड गावात ना तशी उडी घालून ठेवायची. ह्या बघा, ह्या ह्या घातलेला तसा ह्या कोणी घालून ठेवला ना आमच्या बाजूच्याने. हे बघा, ती बघा थंय दोनच दिसली तुमका. आणि त्या बघा थंय दत्त मंदिर आहे आमच्या जवळ.
सावर देव
हे बघा,
घरात
हे बघा तुमका दाखवते, झूम करून दाखवले. हे बघा दत्त मंदिर आहे आणि इटोबाचं पण पण मंदिर आहे बाजूकचा बघा.
सावर देव म्हणून
आणि होय आमचं सावर देवा. हे बघा, होय हे झाडीत जागृत देवस्थान.
जागृत देवस्थान.
मासे मटण खाऊन काय जायचं नाही हुतूर असा बघा. आणि ज्याची पाळी येतात त्यांनी पण जायचं नाही सात दिवसाशिवाय. असं आमचं त्या सावरदेवाचं मंदिर आहे. बघा, हे आमची केळी आहे बघा, केळी माड लावलेले आहेत. माड पण आमच्याकडे विकूचे आहेत, कोणाकडे असलं तर पोपळीची झाडा, सुपाऱ्याची झाडा आणि की माड कोणाकडे असलं तर सांगा आमका. आता भात मारूक बरा पडता ना हो थंडीत, मग गरम झालो काय नको, मग गरम्या झाले काय त्रास होता, भाताची खाज पण उठता आणि ऊन लागान ना मग त्रास होता, हवा वाटत नाही भात वारो काय नाही.
हम्म. म्हणजे.
बघा आमची रास कशी आहे ती. हे बघा, चला बाय.